मुलांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पुस्तकातील पान क्रमांक 30 वरील धडा पाऊस फुले हा पाहणार आहोत. आज शनिवार, सकाळची शाळा. ससोबा लवकर उठला. बघा, आपला हा ससोबा शाळेत जातो बरं का. आणि आज कोणता वार होता? शनिवार. शनिवारी शाळा लवकर असते. शेपटी फुगवून आळस देत ससोबा म्हणाला, अगं आई, सकाळ झाली, तू कामाला लागलीस. खाऊ आणायला बाबा बागेत गेले, तरी अजून सूर्य कसा नाही उगवला? प्रकाश कसा नाही पडला ग? अजून रात्र आहे का ग आई? बघा, आपला हा ससुला काय करायलाय, शाळेला जाण्यासाठी लवकर उठलेला आहे आणि सकाळी लवकर उठून बघतो तर काय आणखी अंधारच आहे. तेव्हा तो आईला काय म्हणतो की आई, तू तर कामाला लागलीस, बाबा बागेत गेलेत, परंतु अजून सूर्य कसा काही नाही उगवला ग? अजून रात्रच आहे का? असा हा आपला ससुला त्याच्या आईला विचारत आहे. बघा, आईने ससोबाला जवळ घेतलं. खुदकन हसत ससोबा म्हणाला, आई, तुझ्या मिशा टोचतील हं मला. तुडतुड शेपटी हलवत आई प्रेमाने म्हणाली, अरे वेडुल्या, ऐक तर. ससोबा कान ताट करून ऐकू लागला. बघा, जेव्हा ससोबा आईकडे येतो की नाही, तेव्हा आई काय करते, त्याला जवळ घेते आणि खुदकन हसत ससोबा काय म्हणतो आईला, आई, तुझ्या मिशा टोचतील हा मला. त्याच्या आईच्या मिशा त्याला काय होतात, टोचू लागतात. तेव्हा त्याची आई काय म्हणते बघा, अरे वेडुल्या, ऐक तर. आणि आईनं ऐक तर म्हणताच काय करतो ससुला, कान ताट करून ऐकू लागतो. बघा आता आई काय सांगते ती. आई सांगू लागली, आता आभाळ भरून आलंय, आकाशात काळे ढग आलेत, आता प्रकाश पडेल चमचमणाऱ्या विजेचा, आवाज येईल गडगडणाऱ्या ढगांचा, मग येईल पहिला पाऊस, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. बघा, आणि आई काय सांगते की आज सूर्य काय दिसत नाहीये, कारण आज आकाशामध्ये काळे ढग आलेत. आई म्हणते की आता जर कशाचा प्रकाश पडेल तर तो कशाचा पडणार आहे, चमचमणाऱ्या विजेचा. आवाज येणार आहे तर तो कशांचा, गडगडणाऱ्या ढगांचा. आणि मग एवढं सगळं झाल्यानंतर काय येणार आहे, पहिला पाऊस. बघा, पहिला पाऊस, त्याचं वर्णन कसं केलेलं आहे आईनं, गारेगार पाऊस, रिमझिम पाऊस, तडतड पाऊस, मुसळधार पाऊस. अशा शब्दात आई काय सांगत आहे, पहिला पाऊस कसा येणार आहे ते सांगत आहे. बघा, तेवढ्यात काय होतं, कोबी आणि गाजरं घेऊन बाबा बागेतून येत होते. ससोबा शेपटी ताट करून जोरात धावत सुटला. पहिल्या पावसाची रिमझिम बातमी त्याला बाबांना सांगायची होती. इतक्यात चटकन वीज चमकली आणि झाला की गडगडाट. ससोबा इतका दचकला की धाडकन बाबांवरच आपटला.
काही बोलणार इतक्यात टपटप पाऊस वाजू लागला. बघा, आईनं सांगितलेली पहिल्या पावसाची बातमी आपल्या ससोबाला कुणाला सांगायची होती? बाबांना सांगायची होती, जे की बागेतून काय घेऊन आले होते? कोबी आणि गाजरं घेऊन आले होते. जेव्हा ससुला बाबांकडे धावत सुटतो, अचानक विजेचा गडगडाट होतो आणि आपला ससोबा इतका घाबरतो की धाडकन बाबांवरच आपटतो. तेवढ्यात कशाचा आवाज येऊ लागतो? टपटप पाऊस वाजायला लागतो. ससोबाला इतका आनंद झाला की त्याला काही बोलताच येईना. त्याने बाबांना घट्ट मिठी मारली. बघा, आपल्या ह्या ससोबाला एवढा आनंद झाला पहिल्या पावसाचा की त्याला काही बोलताच येईना झालं आणि आनंदाच्या भरात त्यांनी काय केलं? आपल्या बाबांना मिठी मारली. घरी आई वाटच पाहत होती. घरी येताच ससोबा आईला ढकलतच अंगणात घेऊन गेला. आई, ससोबा आणि बाबा सारे मिळून पावसात गारेगार भिजले. पावसात नाचले, गाणी गायले. बघा, आपला हा ससुला काय होतो की जेव्हा घरी येतो, बाबांकडे गेलेला असतो की नाही तो, घरी तो काय करत होतो? घरी त्यांची आई त्या दोघांची पण वाटच बघत होती. घरी येताच ससोबानी काय केलं? ससोबानी काय केलं? आपल्या आईला त्याने ढकलत कुठं नेलं? अंगणात. कशासाठी नेलं असेल बरं? बरोबर, पाऊस पडतोय की नाही, तो पावसात पाऊस दाखवण्यासाठी काय करतो ससोबा? आपल्या आईला ढकलतच अंगणामध्ये घेऊन जातो. मग आई, ससोबा आणि बाबा सगळे मिळून काय होतात? त्या पडलेल्या पहिल्या पावसामध्ये गारेगार भिजले जातात, नाचतात, गाणी गातात. पुढं काय होतं बघूया. पाऊस फुलात भिजताना आपल्या ओल्या मिशांवर हात फिरवत ससोबा आईला म्हणाला, आई आई, पावसात असं भिजल्यावर आल्याचा गरम गरम चहा बरा, म्हणून मी तुला भिजायला आणलं ग. बघा, आणि आपला हा ससुला काय म्हणतो की आई, असं पावसात भिजल्यानंतर काय घ्यायला बरं वाटतं? आलं. आलं म्हणजे काय? आल्याचा म्हणजे कशाचा? अद्रकीचा. गरम गरम चहा कसा वाटतो? बरा वाटतो. आणि म्हणून तो तुलाही चहा घेताना बरं वाटावं म्हणून मी तुला काय कशाला आणलं इकडं? भिजायला आणलं ग, असा आपला ससुला म्हणतो. चिंब भिजलेल्या ससुल्याला जवळ घेत आई म्हणाली, आलं माझ्या लक्षात. बघा, आणि आपल्या भिजलेल्या ससुल्याला आईजवळ घेऊन काय म्हणते? आलं माझ्या लक्षात. अशा पद्धतीचा हा एक छानसा धडा कुणी लिहिलेला आहे? राजीव तांबे यांनी लिहिलेला आहे. या ठिकाणी पाऊस फुले म्हणजेच काय? पडला जाणारा पहिला पाऊस याचा संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे आणि छानसं पावसाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे.